सगळ्या मित्रांना नमस्कार. मित्रांनो, आपण माझे काही थोडे छोटे छोटे अनुभव असतात, त्या अनुभवाच्या माध्यमातून सुद्धा आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत आहोत आणि जो तुमचा प्रतिसाद मिळतो आहे त्याबद्दल खरंच सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. असाच तुमचा साथ जो काय आहे तो मिळत राहो ही अपेक्षा आहे. मित्रांनो, आज आपण निसर्गाच्या संदर्भात थोडक्यात मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे तुमच्या सगळ्यांची. आणि निसर्ग हा आपल्याला खरंच म्हणजे भरभरून देत असतो आणि या निसर्गाच्या सानिध्यात रमायला, राहायला आणि एकंदरीत जगायलासुद्धा मला खूप आवडतं. नक्कीच निसर्ग प्रेमीसाठी आणि निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी आजचा हा माझा व्हिडिओ आहे. तर नक्कीच या निसर्गाच्या वरच थोडं बोलण्याचा प्रयत्न केला आहे आज मी. मित्रांनो, निसर्गाची जी काही कृपा आहे किंवा निसर्गाचा आशीर्वाद आहे तो आपल्या सगळ्यांना गरजेचा असतो आणि या निसर्गाच्या सानिध्यात राहूनच आपण जगू शकतो. कारण की जो काही हवेतील ऑक्सिजन आहे तो अबाधित ठेवण्यासाठी निसर्गाचं खूप असं मोठं श्रेय आहे याच्यामध्ये. आणि हे जर ऑक्सिजनचं प्रमाण आहे ते जर आपल्याला भविष्यकाळामध्ये जर टिकायचं असेल तर मित्रांनो, आपल्याला एकतरी झाड हे लावणं गरजेचं आहे आणि या झाडाचं संवर्धन किंवा आपण त्याला म्हणतो संगोपन करणंसुद्धा आता काळाची गरज झाली आहे. मित्रांनो, आज आपण पाहतो सगळ्या जे काही प्राथमिक गरजा आहेत आपल्या सगळ्या त्या निसर्गावर अवलंबून आहे आणि या प्राथमिक आपल्या गरजा आहेत दैनंदिन आयुष्याच्या हे निसर्ग भागवत असतो. पण प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आपण निसर्गाला संवर्धन आहे ते केलं पाहिजे आणि एक वेगळं महत्त्व किंवा वेगळं अस्तित्व या निसर्गामुळं आपल्या आयुष्यात आहे. तर आपण आज पाहतो निसर्गाचं योगदान आपल्या आयुष्यात आहे, पण निसर्गाचा जो काही अमाप असा ठेव आहे आपल्यासाठी ठेवलेली निसर्गाने, तर ती खरंच म्हणजे आपण शब्दामध्ये व्यक्त करण्यासारखी नाही. कारण की अनेक जे काही सिनेसृष्टीतील असेल किंवा कवी असतील किंवा सामाजिक संस्था असतील किंवा वेगळे वेगळे विविध संघटना असतील या निसर्गामध्ये योगदान देतात. कारण की हे योगदान त्यांच्यासाठी आज फलित ठरत आहे. कारण की त्यांनी एक झाड लावलेलं हे कितीतरी मोठ्या प्रमाणात आपल्याला ऑक्सिजन देतं आणि यामध्ये जर महत्त्वाची भूमिका जी असेल ती सोशल मीडियाची असते, कारण की सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जनजागृतीचे कार्यक्रम असतील किंवा आजकालच्या जे काही मीडिया म्हणतो आपण, त्यांचंसुद्धा मोठं योगदान या निसर्गाच्या संवर्धनासाठी आहे. आणि अनेक कार्यक्रम किंवा अनेक संस्था असतील यामध्ये आपलं झोकून देण्याचं काम मोठ्या प्रमाणात करतात. मला वाटतं मराठी सिनेसृष्टीतील मिलिंद गुणाजी असतील किंवा मग सयाजी शिंदे असतील किंवा आधीही बरेच अभिनेते असतील, यांचंही मोठं योगदान आपल्या या निसर्गामध्ये किंवा सामाजिक संस्थेतून त्यांनी अनेक चळवळ एक निर्माण केलेली आहे या निसर्ग संवर्धनासाठी आणि एक संवर्धनासाठी या जे काही पुढाकार घेत आहेत अनेक संस्था, खरंच त्यांचंसुद्धा मनपूर्वक असं स्वागत करतो आणि त्यांनासुद्धा मी आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतो, कारण की असे व्यक्तिमत्व उद्याच यायला पाहिजे किंवा पुढे यायला पाहिजे. नुसतं दैनंदिन आयुष्यात फोटोसाठी किंवा एक पर्यावरण दिवस साजरा करायचा म्हणून फोटो काढण्यासाठी न न थांबता ते झाडं जगले पाहिजे, ते झाडं वाढले पाहिजे आणि ते झाडं जगले पाहिजे यासाठी प्रयत्न केले पाहिजे. मित्रांनो, आज खरंच म्हणजे निसर्गावर बोलताना एक आठवतं मला की ज्यावेळेस एक 15 वर्षापूर्वी, 17 वर्षापूर्वी गोष्ट असेल, आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मछना चिंचोलीमध्येच मी असताना सगळ्या शिक्षकांनी मिळून निसर्गाचं जे काही संवर्धन आहे ते केलं होतं आणि छोटे छोटे झाडं शाळेच्या अवतीभोवती लावले होते आणि एक 20-25 झाडे त्यावेळेस लावलेली आज प्रत्यक्ष बघताना एक मोठं झाडाचं त्या वृक्षाचं रूपांतर आहे ते झाडामध्ये मी बघतो आहे सध्या, कारण की ही झाडं आज सावली देण्याचं काम या विद्यार्थ्यांना करत आहे. खरंच म्हणजे ते खरंच असा उपक्रम आमच्या शाळेचा म्हणजे सगळ्यासाठीच प्रेरणादायी ठरणार आहे, कारण की ही झाडे लावलेली आज सावली देते ही आज. आणि विशेषतः मित्रांनो, उन्हाळ्यात आपल्याला जी गरज भागते झाडाची सावली मिळण्यासाठी, तर आपण पाहतो लाही लाही ऊन करतानासुद्धा या झाडाचा आश्रय आपण घेत असतो आणि एक कुठंतरी आपल्याला ज्यावेळेस आपण झाडाच्या खाली जातो त्यावेळेस कुठंतरी आपल्याला एक सावली देऊन एक गारवा देण्याचं काम ही झाडं करत असतात. आणि आपल्या आयुष्यातसुद्धा तसंच असतं मित्रांनो, ही निसर्गाचं जे काही योगदान आहे ते आपल्या आयुष्यात असंच देत असतात. आणि मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून हे झालं निसर्गाच्या संदर्भात, पण निसर्गाचं जे काही आपलेपण आहे, जे निसर्गाने दिलेले महत्त्व आहे किंवा अनेक साधू संतांनी सुद्धा सांगून ठेवलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. याचा अर्थ असाच की निसर्गाचं जे काही रूप आहे ते आपल्या आयुष्यातसुद्धा यायला पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये आपण सुद्धा जगताना एक निसर्गासारखं वागलं पाहिजे आणि एक आपल्याकूनसुद्धा एक चांगल्या विचाराचा किंवा चांगल्या वागणुकीचा साठा जो आहे तो आपण दरवळत राहिला पाहिजे. कारण की निसर्गाची ही शिकवण आपण वाढवली पाहिजे आणि ती वाढवण्यासाठी आपण सातत्याने आयुष्यात चालताना प्रयत्न केले पाहिजे. कारण की हे निसर्गाचं रूप जे आहे ते खरंच सगळ्यांना आपले डोळे तृप्त करणार आहे. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा सगळ्यांना या वृक्ष लागवडीसाठी, वृक्ष संगोपनासाठी जे काही झटणाऱ्या व्यक्तिमत्व आहे त्यांना खरंच मानाचा मुजरा आहे. आणि हे वृक्षाचं संवर्धन आता उन्हाळा लागला आहे, पण हे उन्हाळ्यामध्ये सुद्धा झाडं जगण्यासाठी अनेकजण धडपड करताना मी पाहतो आहे सध्या. तर ही झाडं त्यांची वाढावी आणि एक माणुसकीचं देणं आपण लागतो या निसर्गासाठी, ते देणं एक त्यांचं अस्तित्व किंवा ते देणं असं टिकत राहावं हेच शुभेच्छा आहे आपल्या. मित्रांनो, आपण छोट्या छोट्या व्यावसायिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या मुलाखती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचण्याचा काम मी सातत्याने करत आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर माझ्या असे नवीन नवीन व्हिडिओ जर बघायचे असतील तर माझ्या या Pandurang Salve Official YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब अगदी फ्री आहे तुम्हाला, त्याच्यासाठी कुठलेही पैसे लागत नाही. त्यामुळं नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.